तर कटोरी ब्लाऊजची कटिंग मी आज तुम्हाला दाखवते. बॅक पार्ट आपण कट करायचा आहे, तर त्या अगोदर मी इथं उंची टाकून घेतलेली आहे. माझी ब्लाऊजची उंची आहे चौदा, तर मी एक इंच प्लस केलेला आहे. तुमची कितीही असू शकते, त्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचं आहे. नंतर इथे टाकायचं आहे शोल्डर, शोल्डरचं माप जे पण शोल्डर आलेले आहे त्याच्या अर्धा, त्यातून मी गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर कमी करून घेतलेली आहे. आणि साडेसहावर मुंड्याची लाईन देऊन तिथे मी मुंड्यासाठी आकार देऊन घेत आहे. तर जेवढी शोल्डर आलेली आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच बाहेर इथे मी मुंड्याचा रेग ओढून घेतले आणि अर्धा इंच आतमध्ये एक मुंड्याचा रेग ओढून घेतले पुढच्या भागासाठी. इथे टाकायचा आहे अप्पर चेस्टचा चौथा भाग आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, खाली टाकायचा आहे कमरेचा चौथा भाग आणि एक इंच आपल्याला टक्सचे द्यायचे आहेत आणि दीड इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण खुणा करून घ्यायचे आहेत आणि नंतर फिटिंगची फिटिंगला आणि शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला अशी रेग ओढून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा फ्रेंच कर्व असेल तर खूपच छान मुंड्याचा आकार येतो. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा फ्रेंच कर्व घेऊ शकता. मी व्हिडिओमध्ये लिंक लावते, त्यावर तुम्ही क्लिक करून अगदी इझिली तुम्ही बाय करू शकता फ्रेंच कर्व. तर जो पण तुमचा मुंडा आहे त्याचा निम्मा इथे भरला पाहिजे, निम्म्यापेक्षा अर्धा इंच किंवा पाव इंच एक्स्ट्रा भरला पाहिजे. आणि या पद्धतीने तुम्ही शिलाई मार्जिन सोडून मोजून घ्यायचं आहे आणि जर बरोबर भरत असेल तर तोच ठेवायचा किंवा कमी होत असेल तर वाढवून घ्यायचा, जास्त होत असेल तर कमी करून घ्यायचा. अशा पद्धतीने मुंडा जर तुम्ही छाटलात किंवा मुंड्याची कटिंग केली तर अजिबात मुंड्यामध्ये तुमचा घोळ येणार नाही. आणि इथे आता आपल्याला शोल्डर पट्टी दे, जेवढी पण तुमच्या आवडीनुसार शोल्डर पट्टी देऊ शकता किंवा मग कस्टमरच्या चॉईसनी किंवा जुन्या ब्लाऊजवर जेवढी आहे तेवढी शिलाई मार्जिन देऊन इथे आपल्याला शोल्डर पट्टी टाकायची. आता इथे गळ्याची उंची द्यायची अर्धा इंच शिलाई मार्जिन देऊन. गळ्याला रुंदी मी खाली तीन इंच दिलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीन किंवा साडेतीन ठेवू शकता. आणि वरी वर शोल्डरवर जो गळा आलेला आहे, गळा रुंदी शोल्डरवर कमीच येते, तर त्याच्याकडे लक्ष न देता पाठीमागे खाली गळ्याला रुंदी जास्त द्यायची, ब्रॉडनेस द्यायचा गळ्याला, म्हणजे छान गळा बसतो पाठ भरून. आता इथे मी याच कापडावर तुम्हाला पुढच्या भागाची कटिंग दाखवणार आहे. ही बॅक साईडची कटिंग झाली आहे, पण पुढे मी त्यामध्ये गळा पडू नये, चुन्या येऊ नये म्हणून टिप्स देणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर इथेच आपण आता याच भागावर मी पुढच्या भागाची कटिंग दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. कटोरी ब्लाऊजची कटिंग असणार आहे. व्हिडिओमध्येच बंद पडला कारण मला फोन आला होता आपल्या कुरिअरवाल्याचा, कारण मी एक वस्तू मागवली होती, तर ती वस्तू खूप फायद्याची आहे आणि गरजेची आहे म्हणून मी मागवली होती. तर ती वस्तू आहे हे बँडेज, जे की आपल्या ऋतूच्या पायाला लागलेलं होतं, तर त्यासाठी आपल्याला पाय बांधायचा होता म्हणून मी ही ऑनलाईन मागवली होती. तर याची प्राईस किती काय हे मी सांगणार नाही आहे. तर तुम्हाला ही हवी असेल बँडेज पट्टी तर मी लिंक लावते, सॉरी हे प्रॉडक्ट लावते आपल्या व्हिडिओवर, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही इझिली ते विकत घेऊ शकता आणि खूप स्वस्त आहे, जास्त पण प्राईस नाही आहे याची. अगदी मला डिस्काउंट पण मिळाला होता त्याच्यावर, त्यामुळे मला अगदी कमी कम किमतीत ही पट्टी मिळालेली आहे आणि खूप उपयुक्त झालेली आहे. तर ती मी लगेच ऋतूच्या पायालासुद्धा लावून घेतली. आणि परत आता आपण एकदा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मी इथे पुढच्या भागाच्या मुंड्याची कटिंग घेतलेली आहे, जे की आपण अर्धा इंच आतमध्ये रेग ओढून घेतली होती, ती तिथून मी तो मुंडा छाटलेला आहे आणि पुढच्या भागाच्या मुंड्यापासून दोन इंच अशी खून करून घेतली. पुढच्या भागाचा गळा पण टाकून घेतलेला आहे, जो पण तुमचा गळा असेल तो गळा टाकून घ्यायचा आहे. आणि कमरेच्या साईडनी अडीच इंचावर अशी मी समांतर रेग ओढून घेतली क्रॉसपट्टीसाठी आणि त्याच क्रॉसपट्टीवर मी कटोरीसाठी सहावा भाग टाकलेला आहे बसचा आणि तिथे एक उभी रेग ओढून घेतली. आता या तीन खुणा, ज्या की आपण गळ्यावर एक खूण करून घेतले गोलाकार जिथे आला तिथे, नंतर मुंड्यातून दोन इंचावर एक खूण करून घेतलेली आहे आणि हा आपण सहावा भाग जो बसचा काढला ती रेग असा मिळून आपण कटोरीचा आकार दिलेला आहे या फ्रेंच कर्व टूल्सने म्हणजे पट्टीने. आता इथे मी पॉईंट मोजून घेते. तर तुमची पॉईंट मोजण्याची पद्धत कशी आहे ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी या पद्धतीने पॉईंट मोजत असते. थोडासा खेचायचा असतो ब्लाऊज, म्हणजे खेचते ब्लाऊज आणि जो पण पॉईंट आलेला आहे त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून मी पॉईंट दिलेला आहे कटोरीला. आणि आपल्याला आता डायरेक्ट ब्लाऊजवरच मी कटोरी का ची कटिंग दाखवत आहे. तर क्रॉस पट्टीच्या वरती एक इंच हुकाय पट्टीच्या साईडला मी खून करून साधारण क्रॉस पट्टीवर साडेतीन इंचावर एक खून करून गोलाकार दिलेला आहे जो क्रॉस पट्टीचा. आता इथे मी अर्धा इंच वर जे क्रॉस पट्टीच्या वरती आपण पार्ट हा जोडतो कटोरीला त्या भागाला मी फिटिंगच्या साईडला अर्धा इंच तिरकस ही कटिंग केलेली आहे. आता ही कटिंग आपल्याला दुसरीकडे छापून घ्यायचे आणि पुढटा पुढच्या पार्टची कटिंग करायची आहे. तर हा तुर्तास मी बॅक साईडचा बॅक साईडची कटिंग कट करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे छापायचं आहे दुसरीकडं कटोरी जोडण्याचा पार्ट, आणि नंतर आपल्याला कटोरी कशी वाढवायची हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. तर इथं काय करायचं, डीप नेक असेल तेव्हा या पद्धतीने काटकोन आकारामध्ये आपल्याला पट्टी ठेवून आपल्याला जो स्लोप मिळतो शोल्डरला गळ्याच्या साईडला तो स्लोप कट करून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात गळा उतरत नाही, शोल्डर खांद्यावर परफेक्ट बसते. ही दुसरी टीप झाली तुमची. आणि तिसरी टीप मी तुम्हाला नंतर शेवटी देणार आहे बॅक साईडची कटिंग झाल्यावर. तर या पद्धतीने अगोदर आपण पुढचा मुंडा कट करून घेणार आहोत, कारण तो बॅक साईडचा आहे. आता इथे गळ्याला थोडासा कट मारून घ्यायचा, फिटिंगच्या इथे सुद्धा कट मारून घ्यायचा. नंतर आपल्याला आता इथे हा पुढच्या भागाचा पार्ट जो आपण आखून घेतलेला आहे किंवा काढून घेतलेला आहे मापानुसार तो छापून घ्यायचा आहे आणि जसा आहे तसा कटिंग करून घ्यायचा आहे. तर कटोरी जोडण्याचा पार्ट फक्त मी इथे छापून घेणार आहे आणि नंतर आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी पालथा हंतरलेला आहे पार्ट आणि थापून घेत आहे, म्हणजे की याची खडूची मार्किंग खाली कापडावर उमटेल आणि कडेने आणि कडेने आपल्याला खडूचे मार्किंग ही करून घ्यायचे जी बॅक साईडची आलेली आहे ती, आणि मध्ये आपल्याला छापून घ्यायचं आहे, म्हणजे अशी थाप मारून घ्यायचं आहे, म्हणजे खडी खडू खाली उमटलेला असतो त्याच्यावरून आपल्याला ही रेघ डार्क करून घ्यायची आहे नंतर. आता इथे बघा तुम्हाला कटोरीचा आकार सुद्धा दिसत असेल आणि मुंड्याचा आकार सुद्धा दिसत असेल. मी तो खडूनी डार्क करून घेत आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करायला एकदम स्पष्ट दिसणार आहे. तर या पद्धतीने बघा आतला मुंडा सुद्धा डार्क करून घेते, जो की आपण मापानुसार छापून घेतलेला आहे किंवा कटिंग करून घेतलेला आहे. तो आपण खडूनी जरा वाकडा झाला तरी आपल्याला कात्रीने अगदी सरळ कट करता येतो. तर कटिंग करतेवेळी आपल्याला व्यवस्थित आकारामध्ये कटिंग करायची आहे. तर या पद्धतीने कटोरी जोडण्याच्या पार्टची आपली कटिंग झालेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला बॅक पार्टवर हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे जो आपण आता कट करून घेतला, आणि त्यानंतर ती उंची मोजून घ्यायची आहे पुढच्या भागाची आणि किती पाठीमागचा भाग किती राहिला ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि तेवढे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर इथे आता मी अगोदर एक सरळ रेघ ओढून घेणार आहे आणि त्या सरळ रेघेपासून जे पण आपलं अंतर आलं क्रॉसपट्टीचं त्यामध्ये एक इंच प्लस करायचे आहे शिलाई मार्जिन, जे की आपल्याला कटोरी जोडायला आणि कमरेची पट्टी जोडायला लागणार आहे. ते मार्जिन ॲड करून मी उंची टाकून घेतलेली आहे क्रॉसपट्टीची. या साईडला आपल्याला हुकाय पट्टीचं पण शिलाई मार्जिन सोडायचं आहे. नंतर आपल्याला इथे क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. आता इथून साडेतीनवर एक खूण करून घेतली आणि त्या खुणेवर आपल्याला अर्धा इंच खाली उतरायचा आहे आणि या पद्धतीने क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे टाकायचे आहे आपल्याला कमरेचा चौथा भाग प्लस अडीच इंच किंवा दोन इंच घेतलं तरी चालेल, मी अडीच घेत असते. तर या पद्धतीने आपल्याला ही क्रॉसपट्टीची रुंदी पण मिळालेली आहे आणि उंची आपण घेतलेली आहे जी पण आली त्यामध्ये एक इंच प्लस करून अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आणि नंतर या पद्धतीने गोलाकारमध्ये कटिंग करायचं आहे. जरी आपण कोपरा काढला असेल रेघा देऊन तरी कटिंग करताना गोलाकारमध्ये टक्सच्या इथे गोलाकार क्रॉसपट्टी ठेवायची असते. अशा रीतीने क्रॉसपट्टीची पण कटिंग झालेली आहे. आता आपली कटिंग असणार आहे कटोरीची. तर कटोरी कशी वाढवायची, माझी पद्धत कशी आहे ते तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी व्यवस्थित स्किप न करता पूर्ण बघा. तर जरासं हे डार्क करून घेऊयात खडूने आपण, म्हणजे व्यवस्थित उमटेल कटोरी. आणि त्यानंतर आपण कटोरी कशी वाढवायची हे आपण बघणार आहोत. पॉइंट पण देऊन घ्यायचा, डार्क करून घ्यायचा. आता इथे मी कटोरीचा भाग असा अशा पद्धतीने ठेवणार आहे जो की कटिंग केल्यानंतर म्हणजे कटिंग करण्याच्या वेळी किंवा वाढवल्यानंतर आपल्याला तिरकस कापडामध्ये कटोरी आली पाहिजे. तर अशा रीतीने मी ते कापड ठेवून कटोरी आपली ही खडूची जो आकार आहे तो छापून घेतलेला आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये वाढवून घ्यायचे आहे, मापानुसार वाढवायचे आहे. तर ही पहिल्या आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला दीड दीड इंचांनी कटोरी वाढवून घ्यायची. अगदी गळ्याचा आकारसुद्धा जसा आहे तसा छापून घ्यायचा आहे, पॉईंटसुद्धा देऊन घ्यायचा आहे. आता हुकाय पट्टीच्या साईडला मी दीड इंच कटोरी वाढवून घेणार आहे आणि या साईडला दीड इंचावर अशी खूण करून घेणार आहे. म्हणजे आपण या साईडला दीड इंच कटोरी वाढवली आणि हुकाय साईड हुकाय पट्टीच्या साईडला दीड इंच, त्यानंतर अजून थोड्या अंतरावर एक इंच, नंतर थोड्या अंतरावर पाऊण इंच आणि अगदी गळ्याजवळ अर्धा इंच. अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायचे. आता हुक आहे पट्टीच्या साईडला सुद्धा जी हुक आहे पट्टीला मार्जिन लागणार आहे गळ्याजवळ तेवढं पुढं वाढवून आपल्याला त्या दीड इंचाच्या खुणेपर्यंत रेघ ओढून घ्यायचे. नंतर आपल्याला मूळ कटोरीची जेवढी उंची आहे तेवढीच उंची त्या बाजूला पण देऊन घ्यायचे. आता हे झालं दोन्ही साईडला वा कशी वाढवायची ते बघितलं. आता इथे आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे कटोरीचा. ज्या पद्धतीने आपण टेप लावलेला आहे त्याच ठिकाणी आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे टेप फोल्ड करून. नंतर खाली पण अगदी शेवटीसुद्धा मध्य काढून घ्यायचं आहे, म्हणजे एका सरळ रेषेमध्ये आपल्याला ही टक्सची लाईन येणार आहे. जो आपण आता पॉईंट दिलेला आहे मूळ कटोरीला तिथून खाली आपल्याला बरोबर टक्स किती वाढवायची ते पण बघून घ्या. तर आता इथे मी टक्सला उंची देणार आहे. बसचा दहावा भाग त्यातून एक इंच वजा करायचं, म्हणजे की बसचा दहावा भाग चाळीस असेल तर त्याचा दहावा भाग चार येणार आहे आणि त्यातून एक इंच वजा केलं तर तीन इंच येणार आहे. अशा पद्धतीने मी टक्सची उंची दिलेली. नंतर शिलाई मार्जिनसुद्धा आपलं अर्धा इंच असेल, तीन रेघांचं असेल टेपवरचं, जेवढं पण तुम्हाला सुईमध्ये मार्जिन लागतं तेवढं टिपसाठी मार्जिन देऊन घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने आपली कटोरीसुद्धा वाढवून झालेली आहे. आता इथे आपल्याला दोन्ही साईडला शिलाई मार्जिन सोडून जो पण आपला मूळ कटोरीला सहावा भाग आलेला आहे त्याच्या निम्म्यावर आपल्याला टक्सची उंची द्यायची आहे, सॉरी रुंदी द्यायची आहे आणि तिथून आपल्याला हे टक्स टाकून घ्यायचे आहेत दोन्ही साईडला. आणि आता हे दोन्ही साईडचे टक्ससुद्धा तेवढ्याच उंचीचे झाले पाहिजेत अशी काळजी घ्यायची आहे.